Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नेवासा येथील संत तुकाराम महाराज मंदिरामध्ये पुष्पवृष्टी करून तुकाराम बीजोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आयोजित अखंड हरिनाम गाथा पारायण तसेच संगीत श्रीमद भागवत कथा कीर्तन महोत्सवाची सांगता हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक नेवासेकर यांच्या काल्याच्या कीर्तनानं झाली आहे. नव्या पिढीमधील तरुण आध्यात्मिकासह व्यापार, नोकरी, काम आणि शिक्षण देखील करतात आणि त्यांच्याकडे आधुनिकता आणि आध्यात्मिकता आहे, म्हणून याला सोन्याला सुगंध ये असंही म्हणता येईल, असे नव्या पिढीचे गौरव उद्गार उद्धव महाराज मंडलिक यांनी काढले आहेत. तर तुकाराम बीज उत्सव निमित्तानं काल्याच्या कीर्तनानं गाथा पारायण सोहळा सांगता प्रसंगी हरिभक्तपरायण उद्धव महाराज मंडलिक यांनी तुकोबा रायांचे जीवन कार्य आणि भक्तिमार्गामधील कार्य विशद केलंय. गाथापारायण अखंड हरिनाम सप्ताहामध्ये योगदान देणाऱ्या दात्यांचा गौरव संत तुकाराम महाराज मंदिर देवस्थानच्या वतीनं हरिभक्तपरायण अंकुशजी महाराज जगताप आणि जिने सर यांच्या हस्ते करण्यात आलाय. यावेळी युवा नेते उदयनगडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, नगरसेवक सुनील वाघ यांच्यासह पंचक्रोशीमधील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपण चाललो, नव्या पिढीत मला अनेक बंधू भगिनी भेटतात आणि समाधान वाटतं की जे चांगल्या ठिकाणी काम करतात, नोकरी करतात, व्यापार करतात, शेती करतात, पण त्यांच्याकडे आधुनिकताही आहे आणि आध्यात्मिकताही आहे. याला सोन्याला सुगंध आहे असं म्हणताय. विठाला जे नुसते शिक्षित नाहीये तर ते सुशिक्षित आहे. आणि मनुष्य शिक्षितचा सुशिक्षित कधी होतो? तर शिक्षित हा शाळेत गेल्यानं होतो, शाळेतली पुस्तकं वाचल्यानं होतो, आणि सुशिक्षित हा आई वडील आणि समाजातली जी आध्यात्मिक विचाराची मंडळी आहे, जो अध्यात्म विचार आपल्याला देतात, ग्रंथ जो अध्यात्म विचार देतात, ज्ञानेश्वरी, गाथा, गीता, भागवत, रामायण, यातून त्याच्या शिक्षणाला एक सुविचार प्राप्त होतो. नुसता विचार राहत नाही. आणि मग भगवान कृष्ण परमात्मा यांना मारण्यासाठी पूतना पुढे झाली.
शंकर नाबदे, C 24 तास, नेवासा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.